दादा इकडे बघा, इकडे बघा सगळ्यांनी. वा, साधू संत येते घरातोची दिवाळी दसरा. आज श्री क्षेत्र मांदळीवर श्री ब्रह्मचैतन्य आत्मारामगिरी बाबा विठेवरच्या मालकाच्या दर्शनासाठी आज श्री क्षेत्र पंढरपूर येथे विराजमान झालेले आहेत आणि सर्वच वारकरी संप्रदायाचे पाईक, सर्वच भाविभक्त पंढरपूरमध्ये खूप अशी मांदियाळी झालेली आहे आणि आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. गोड असे आनंदमय वातावरणामध्ये बाबांचं दर्शन होत आहे. सर्व भावी भक्तांनी दर्शन घ्यावं असे सर्व भावी भक्तांना नम्रतेची विनंती. ओम नमो नारायण. रामकृष्ण हरिमाऊली.
गाव कोणतं?
कुळधरण.
शिंदेपासून बरंच लांब आहे.
झालं काय, काल ह्यांचं प्रवचन होतं सध्या, परवा माझं होतं.
असं आहे होय. तुमचं कुठं होतं?
दसरे घाटावर सुधरी कोपर्डीचं.
परवा दिवशी मासा आणली 2-2 हजार.